हा शेतकऱ्याच्या जीवनातील महत्त्वाचा सण म्हणजे पोळा. पोळा म्हणजे हा बैलांचा सण असतो. मग मी आज लवकर आलो कामावून घरी, घरून आलो कामावून तर पाहतो तो वाड्यात आमचे मोठे भाऊ बैल सजवत होते. बाहेर पाण्याची रिपरिप चालूच होती, पण मग आता पोळा तर साजरा करायचा आहे म्हणून ते बैल सजवून होते. कारण पोळ्यामध्ये घेऊन जाऊन नंतर त्या बैलांचा साज चढून बैलांना पोळ्यामध्ये घेऊन जाण्याचं हे चालू होते. तर मस्तपैकी हे बैल आमचे दोन्ही मोठे बंधू सजत होते आणि त्याच्यातच आमचे छोटे पिल्ले पाल्ले बच्चे सुद्धा त्यांना साथ देत होते. मग मी सुद्धा थोडेसे फोटो घेतले, व्हिडिओ घेतले. पाण्याची रिपरिप चालू असताना आतमध्ये हे चालूच होतं. आणि मग काय तर मस्त सजवले बैल, पहा किती मस्त वाटतंय मग ते बैल. आणि मग अशा प्रकारे ते बैल सजले आणि मग पोळ्यासाठी तयार झाले. मग काय झालं की घरच्या बायानं काय केलं की आपापल्या परीनं तयारी केली पूजा करायची. मग घरच्या सर्व महिलांनी मग काय केलं की पूजेचं ताट आणि ते सगळं साहित्य जमा केलं आणि त्या निघल्या वाड्याकडे. कारण पोळ्यात पाठवण्याआधी बैलांची पूजा घरच्या बाया महिला करतात. आता सर्व सर्व महिला आमच्या घरातल्या आता निघल्या वाड्याकडे. आता आम्ही सोबत त्याच्यासोबत निघलो. मग त्यांनी काय केलं की वाड्यात आल्यानंतर बैल जे सजवलेले होते आमचे, मग त्यांची पूजा करण्यास सुरू केली. कोणी त्यांना पायावर पाणी टाकत होतं तर कोणी त्यांचं कुंकू लावत होतं. अशा प्रकारे त्या बैलांची पूजा सुरू झाली. आता ही 5-10 मिनिटाची विषय असते. हा 5-10 मिनिटं त्याची पूजा करतात, नंतर हे बैल पोळ्याकडे निघतात. मग आता अशा प्रकारे कोणी पायावर पाणी टाकत होतं, कोणी कुंकू लावत होतं, कोणी पाठीवर थापे मारत होतं आणि अशा प्रकारे बैलांना खाऊ पिऊ घालवा आणि पूजा करतात. वर्षभर राब राब राबणारा हा बैल याचा एक दिवस मात्र हा कृतज्ञता म्हणून हा पोळ्याचा सण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. महाराष्ट्रासह वेगवेगळ्या राज्यात सुद्धा साजरा केला जातो. महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. आमच्याकडच्या महिला सुद्धा त्यांची चांगल्या प्रकारे पूजा करत होती आणि पूजा झाल्यावर आम्ही तिथं काही फोटो घेतले, व्हिडिओ घेतले आणि मग ते झाल्यानंतर मग आता आम्ही त्यांना हे बैल निघाले आता पोळ्याकडे. आता पोळ्याकडे निघाले सगळे सगळे परिवार आणि चिल्ले पल्ले घेऊन आम्ही पोळ्याकडे निघालो. पोळ्यात जाते आणि काय होते, बैल गावाच्या बाहेर एक दत्त मंदिर आहे आणि ते सगळे आजूबाजूचे बैल जे होतात जमा होतात आणि दर्शन घेतात लोक आणि मग तिथून ते सगळे निघतात. आता आम्ही सुद्धा मंदिरावर आलो, आजूबाजूला सगळे बैल दिसतात तुम्हाला, पहा कसे बैल दिसतात सगळे. आणि मग हे बैल आल्यानंतर आम्ही दर्शन घेतले सगळ्या लोकांनी या आणि मग नंतर तिथं फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले आणि मग ते व्हिडिओ फोटो काढले आणि मग तिथून काय झालं की फोटो व्हिडिओ काढल्यानंतर मग आम्ही नंतर मग तिथून निघलो आम्ही याला. आमचे बैल सुद्धा मग पोळ्यासाठी निघले होते. तिथून निघून मग आम्ही आलो पोळा जिथं भरते तिथं. आमच्या गावात पूर्वीपासून एक गोठण म्हणून गावाच्या बाहेर एक उंचावर जागा आहे, तिथं पोळा भरते. मग इथं पाहिलं तर बरेच बैल आलेले होते, सगळं गावातले बैल आणि लोक इथं जमा झालेले होते. पहा वेगवेगळ्या प्रकारचे विविध कपडे घातलेले आणि लोक सुद्धा होते आणि नवे नवे कपडे घातलेले लोक सुद्धा होते आणि बैल सुद्धा होते. त्यांना कोण्या बैलांना झुला होत्या, कोण्या बैलांना वेगवेगळ्या रंगाने रंगवलेले होतं, कोणाच्या शिंगात वेगवेगळे कलर लावलेले होते. असे वेगवेगळ्या विविध प्रकारचे बैल पोळ्यामध्ये आज आले होते. हा सगळा पोळा भरला होता. लोक सुद्धा मोठ्या आनंदाने या पोळ्यामध्ये सहभागी झाले होते, एकमेकांशी हसी मजाक करत आणि आपल्या दररोजच्या भागातला शिनभाग हे करत संपवत आज इथं एकत्र जमा झाले होते. सगळे गावातले सगळे लोक, लहान मोठे छोटे मोठे बुजुर्ग जमा झाले होते आणि बैल सुद्धा त्यांनी घेऊन आले होते. याच्या माध्यमातून एकरूपता दिसून येते आणि कशाही प्रकारचा इथं वाद न होता मस्तपैकी पोळा भरला होता. वेगवेगळ्या प्रकारचे बैल वगैरे पहा कसे दिसतात आपल्याला आता की वेगवेगळ्या कलरचे शिंग लावलेले आहेत, त्यांना वेगवेगळा साज लावलेला आहे, दोर आहेत, लोक घेऊन आत, लहान मुलं सुद्धा याच्यात दिसत आहे तुम्हाला. वेगवेगळ्या प्रकारचे आमचे बैल आहे. आता आमचे बैल आले आहेत इथं आणि आमचे बैल पांढरे शुभ्र दिसतात आणि इथं मजाक चालू आहे. आणि मग पुढे पहा आमचे बैल सुद्धा किती छान आणि एकदम मस्त दिसत आहे, मस्त. आणि बरेच जण म्हणतात की तुमचे बैल चांगले दिसत आहे. आमचे बैल मोठे भाऊ आणि मोठे भाऊ हे बैल घेऊन आले होते. आणि आता पोळ्याला सुरुवात झाली. आता हे गुळ्या घेऊन आलेले लोक आहेत आणि हे गुळ्या घेऊन आल्यानंतर इथून बैलांचा पोळा फुटतो. आता आपण तो सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत.
अरे अंता इकडे कुकडे. अरे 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 अरे, फेल झालं काम ते, फेल झालं का म्हणता.
काही हौशी नवतरुण पोरं सोडले तर बाकीचा पोळा हा शांततेत निघतो. पहिले आमच्या गावातल्या 5 गुळ्या ज्या मानाच्या असतात त्या पुढे निघतात, मग त्याच्या मागे सगळे बैल शांततेत येतात. आणि या पोळ्यामध्ये सर्व धर्माचे सर्व जातीचे लोक सहभागी होतात शांततेत आणि एकदम चांगल्या सौहार्दपूर्ण वातावरणात हा पोळा साजरा होता. फक्त काही आता नवीन नऊ तरुण असतात ते थोडेसे हे असतात, गरम असतात, मग ते थोडं बैलांना पिटाळतात. बाकी ह्या ज्या 5 मानाच्या गुळ्या आहेत यांच्या मागेच मात्र सगळा पोळा जातो. सगळे बैल त्यांच्या मागे मागे जातात शांततेत आणि मग त्याच्या मागे सगळ्या गावातले लोक शांततेत जातात. आता पाहू शकता आपण किती शांततेत हा पोळा चालतोय.
अशा प्रकारे वर्षभर जे बैल राबराब राबतात त्यांना एक दिवस कृतज्ञ म्हणून शेतकरी त्या दिवशी कामं बंद ठेवतात, त्यांना न्हाणतात, धुणतात, त्यांची आंघोळ घालतात, त्यांना सजवतात आणि असं नरदेवा प्रकारे सजून त्यांना असं पोळ्यामध्ये आणतात. आणि मग पोळ्यामध्ये आणल्यानंतर इथं शांततेत सर्व धर्माचे लोक, सर्व जातीचे लोक एकसाथ येऊन एकात्मता राखत पोळा साजरा होता. इथं कसल्याही प्रकारची मारझोड होत नाही, वाद होत नाही, दंगा होत नाही. सर्व लोक एका ह्याच्यात एका एका सुरात इथं राहतात आणि मग अशा प्रकारचा हा पोळा साजरा होतो. अजूनही ग्रामीण भागात, आमच्या गावासारख्या ग्रामीण भागात हा पोळा शांततेत साजरा होतो. कसलाही वाद इथं होताना दिसत नाही. बरेच लोक शांततेत जातात आणि काही हौशी तरुण मुलं असतात जे त्यांना वाटते की आपला नंबर यावा. मग नंबर येणं काय असते की समोर तोरण लावलेलं असते आणि त्या तोरणाला एक नारळ बांधलेलं असते. ते नारळ कोण तोडणार म्हणून ते मग पुढे काही हौशी मुलं जे असतात ते तो आपला बैल पिटाळत नेतात, पळत नेतात, धावत नेतात त्याला. पण मग ते कसं आहे की गावातले लोक असं ठरवतात की जाऊ द्या, 10-12 मुलं असेच सोडून देऊन त्याच्यावर काही एवढा राग धरत नाही. मग बाकीचे लोक शांततेत चालतात आणि मग बैल गेल्यानंतर मग बाकीचे लोक त्या मागे शांततेत पूर्ण गावातले छोटे मोठे लहान बुजुर्ग लोक जे असतात मग हे पोळ्यातले लोक सर्व गेल्यानंतर त्यांच्या मागे शांततेत जातात. मग काय होते की हे बैल जे आहेत वेगळ्या गावातून घरोघरी जातात. मग गृहिणी काय करतात, आपल्या घराच्या समोर त्या याच्यासाठी पूजा करतात आणि त्यांना ते खायला वगैरे देतात आणि त्याच्यामध्ये ठोंबरा वगैरे असतो. मग त्या प्रत्येक दारी बैल जातात आणि मग तिथं त्या त्या त्यांच्या पुढे तो ठोंबरा मांडलेला तो खातात. मग सगळ्या गृहिणी त्यांना पूजन करतात आणि अशा प्रकारे या पोळ्याचा सण साजरा होतो. आता पहा, हे सगळं गावातले लोक या पोळ्याच्या मागे म्हणजे बैल गेलेले, आताच गावातली जी मंडळी आहे सगळी छोट्यापासून मोठ्यापर्यंत, छोटे मुलं सुद्धा सहभागी होतात आणि एकदम बुजुर्ग सुद्धा सहभागी होतात. हे झालेलं आहे. मी सुद्धा याच्यात सहभागी झालेला आहे. पहा, आता मी निघालेला आहो असाच प्रकारे या जिथून आता पोळा संपलेला आणि लोकांच्या सोबत मी सुद्धा निघालेला आहो. आणि याच्यामध्ये मग काय झालं की पहा किती पब्लिक आहे आणि किती शांततेत आता हे लोक चाललेले आहेत. आणि अशा प्रकारे आमच्या गावात हे अशी प्रकारचा आहे पोळा शांततेत साजरा होतो आणि आता आम्हाला गर्व आहे. आणि अशाच प्रकारे बऱ्याच बघा महाराष्ट्रातल्या बऱ्याच गावात सुद्धा होतो. मग इथंच आम्हाला आमचे सोयरे भेटले, जे आमचे मित्र आहेत, जे खामगावला राहायला असतात शहरामध्ये. आणि मग तिथे ते आमच्यासोबत भेटले. मग आमच्या खूप गप्पा खूप गोष्टी झाल्या चालता फिरता. मग ते असं झालं. मग पुढे पाहतो तर पब्लिक भरपूर होती. मग आणि पावसाळ्याचं सुद्धा वातावरण होतं, खाली बऱ्याच ठिकाणी चिखल वगैरे सुद्धा झालेला होता. आणि मग गावात बैल आले. आता मग बैल आमचे आमच्या दारी आले डायरेक्ट. मग त्यांचं काय झालं, आल्यानंतर आमच्या गृहिणींनी काय केलं, त्यांची पूजा केली, त्यांना खायला दिलं, त्यांची पूजा केली. सगळ्या ज्या आमच्या घरच्या महिला आहेत त्यांनी पूजा केली. आणि अशा प्रकारचा हा पोळा एकदम आनंदात आणि उत्साहात आमच्या गावामध्ये साजरा झाला. आणि आमच्या परिवाराने सुद्धा, आमचा परिवार जो सर्व मोठा परिवार आहे, आमचा परिवार हा खूप मोठा परिवार आहे आणि आम्ही सुद्धा या पोळ्याच्या सणात मोठ्या उत्साहाने सहभागी झालो. आणि तुम्हाला आमच्या गावचा पोळा कसा वाटला हे नक्की कळवा, कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला आमच्या गावचा पोळा कसा वाटला.